Daryapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातील गेल्या कित्येक वर्षांपासून बंद पडलेल्या इमारतीचे पुनरुज्जीवित करून त्या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारे कृषी भवनाची उभारणी करण्यात आली. आज त्या कृषी भवनामध्ये Daryapur तालुक्यातील गोरगरीब जनतेचे शुभ कार्य पार पडत आहे. मात्र असे असताना सुद्धा पक्ष संघटना व पत्रकारितेचा चुकीचा वापर करून कृषी उत्पन्न बाजार समितीवर आरोप केला जात आहे, ही एक खंताची बाब आहे, अशी प्रतिक्रिया कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील गावंडे यांनी आज शुक्रवार रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे. हरिदास खडे राहणार भामोद यांच्या घरचे शुभकार्य हे काही दिवसांपूर्वी कृषी भवन या ठिकाणी पार पडले. या कार्यक्रमाचे अकरा हजार रुपये हरदास खडे यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीला दिले. मात्र त्यांना दोन हजार रुपयांचीच पावती देण्यात आली. त्यामुळे नऊ हजार रुपयांचा घोळ बाजार समितीने केला असा आरोप हरिदास खडे यांनी केला होता. त्यांच्या आरोपाला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील गावंडे यांनी प्रत्युत्तर दिले असून अडीच वर्षांपासून बाजार समितीचा कारभार अतिशय सुरळीत सुरू आहे. मात्र अशा प्रकारे जर चुकीचे आरोप होत असेल तर हे योग्य नाही. यावेळी सभापती पत्रकार परिषद बोलताना पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सभापती भावूक सुद्धा झाले होते.
ह्या सर्व गोष्टी बऱ्याचशा आहे. जेवणाचाही माझा खूप मोठा कास्तकाराला बा सर्वांनी मिळून जेवण दिलं पाहिजे, आपण कास्तकाराची सोय केली पाहिजे, या उद्देशाने ती आमचं संचालक मंडळाचं उद्देश आहे. आपण त्याची जाहिराती दिली, प्रोसिजरही केलं, ए आर साहेबांना पत्रही मागितलं दिलं की बा याच्यावर आम्हाला मार्गदर्शन करा. त्याच्यानंतर डी डी आर साहेबांना भेटलो, त्यांना हे माझ्या मनातलं जे आहे ते सांगितलं. त्यांनाही सॉफ्टवेअर आणि जेवणाबद्दलचं मी साहेबांशी बोललो. साहेबांनी मला लवकरात लवकर मी तुम्हाला याचं हे करून देतो, तेही झालं. सांगायचा उद्देश की सर्व शेतकऱ्यांनी इथं जे आमचं संचालक मंडळ निवडून दिलं, इथं काम करायची संधी दिली, याचं सर्व सर्वांना शेतकऱ्यांना फायदा व्हावा याचे आमचे प्रयत्न आहे आणि हे प्रयत्न आम्ही करू. आणि प्रयत्न करत असताना बऱ्याचशा अडचणी येतात, बऱ्याचशा अडथळे येतात. फक्त ही संस्था चालवत असताना इथं कास्तकार, व्यापारी, हमाल याचा सर्व सहयोग घडून आणायला लागते. कुठेही एकाची बाजू घेऊन चालता येत नाही आणि म्हणून त्याचा आमचं संचालक मंडळ
पत्रकार परिषद सुरू आहे.
पुरेपूर प्रयत्न करल. आणि याच्यामध्येही मी तर सर्वांना तुम्हाला विनंती करतो, आमचे जे नेते मंडळी असतील, जे इथले अनुभवी लोक असतील, आपणही पत्रकार असतील, कुठं कुठं जर चुकत असेल तर तुम्ही आम्हाला याचं सर्व सांगून दिलं तर बरं होईल. आणि एकदमच बातमी लावायची आणि ज्यांनी एक रुपयालाही हात नाही लावला, असा जर डाग लागला बेकार वाटते. आणि ज्या दिवशी सुनील गावंडे शेणाला तोंड लावीन मी इथं बसणार नाही.
तुमच्यावर आरोप.
पण जेवढे काही लग्न तिथं झाले आज, कार्य कार्यक्रम असतील, बड्डे असतील, तेरवे असतील, तिथं सर्वांनाच दोन हजाराची, तीन हजाराची, हजाराची, ज्यानं ज्यानं जेवढे दिले तेवढीच पावती दिली. हरिदास भाऊलेच बा दोन हजाराची दिली आणि बाकीचे अकराची दिली आणि कोणाला पाचची दिली, असं जर असं तुम्ही दोषी.
नाही, अकरा हजार घेऊन दोन हजाराची पावती देण्यात आली होती का?
ॲडव्हान्स जो असतो कुलटला तेवढाच अधिकार आहे बुकिंगचा, ॲडव्हान्सचा.
नाही, त्यांचा त्यांचा आरोप
ते पावतीच आमच्याजवळ नाही आली तर त्याला बाकीची देणार कशी?
नाही, त्यांचा आरोप असा आहे की अकरा हजार दिले आणि पावती दोन हजार दिली, तर मग अकरा हजार कशाला घेण्यात आले हे?
हो, दोनशे सर्वां त्याचं सर्व आपल्या ते उर्वरित जे रक्कम आहे ती तुमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अकाउंटला आहे ना आपल्या, तुम्ही पाहसान तर खरी,
हे नऊ हजाराचा हिशोब तुमच्याकडे आहे.
सर्व आहे त्याच्यामध्ये, चटई आहे, खुर्ची आहे, इलेक्ट्रिक आहे, साफसफाई आहे, सर्व आहे ना ते.
हं, हं.
आणि तिथं मग काही लोकांनी कोणी पंचवीस हजार लावले बाहेरून, कोणी पन्नास लावले, एका जणाने एक लाख बत्तीस हजार लावले बाहेरून आणलं. आपलं काही बंधन नाही तिथं, आमच्याजवळ फक्त एवढीच तिथं आहे आणि तेही कमी रेटमध्ये आहे.
बरोबर.
तो जो आरोप त्यांनी जो लावला तो आरोप बिलकुल चुकीचा आहे.
हं, हं.
आरोप त्यांनी तो हे पहा.